नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात साई टीव्ही केबल नेटवर्कचं S7 news. घेऊन आलोत आपल्यासाठी आजच्या दिवसभराच्या ताज्या घडामोडी. प्रथम पाहूयात आजच्या मुख्य हेडलाईन्स. केज येथे आमदार प्रशांत परिचारकच्या विरोधात माजी सैनिकांनी काढला निषेध मोर्चा. भव्य मोर्चाने केज शहर दणाणलं. केज व धारूर प्रशासन उद्याच्या मतमोजणीसाठी सज्ज. आणि केज तालुक्यातील इस्थळ इथंही शिवजयंती साजरी. आता घेऊयात आजच्या बातम्यांचा सविस्तर आढावा. आजची पहिली बातमी सैनिकांच्या संतापाची. देशातील सैनिकावर अभद्र व अश्लील भाषेत टिप्पणी करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे आमदार प्रशांत परिचारक यांच्या विरोधात बुधवारी केज तालुका माजी सैनिकांनी केज तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढून तीव्र निषेध नोंदवलाय. यावेळी निवेदनातून सैनिकांनी आमदार परिचारक यांचं विधान परिषदेचं सदस्यत्व तात्काळ रद्द करावं अशी मागणी केली आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चेकऱ्यांनी जोरदार घोषणा देत संपूर्ण शहर दणाणून सोडलं होतं. तहसीलदार अविनाश कांबळे यांनी मोर्चेकऱ्यांचं निवेदन स्वीकारून त्यांच्या भावना व मागणी वरिष्ठ पातळीवर कळवण्याचं आश्वासन दिलंय. या मोर्चात 150हून अधिक माजी सैनिक व त्यांचे नातेवाईक सहभागी झाले होते. पाहुयात निषेध मोर्चाची काही दृश्य.
हम सब देशद्रोही आमदार प्रशांत परिचारकचा, निर्लज्ज देशद्रोही परिचारकचा, निर्लज्ज देशद्रोही परिचारकचा. निर्लज्ज देशद्रोही परिचारकचा, निर्लज्ज देशद्रोही परिचारकचा, भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा. हम सब जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, भारत माता की जय. भारत परिचारक,
मित्रांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. हा सैनिकांचा मोर्चा आहे, हा कुठल्याही राजकीय पक्षाचा मोर्चा नाहीये. पहिली गोष्ट, आम्ही हे सैनिक रस्त्यावर आलेत म्हणजे अंतिम पाऊल आहे आमचं आणि ते इज्जतीसाठी. इथं कुठलीही माघार नाहीये. त्याचं सदस्यत्व जोपर्यंत चाहे महाराष्ट्र मागं घेईल पण केज तालुका मागं घेणार नाही. पहिली गोष्ट, एखादा महाराष्ट्र शांत झाला तरी केज तालुका शांत करणार नाही. कारण सांगतो त्याचं एक, की हा जो आमदार झालेला आहे हा विधान परिषदेचा पक्ष कुठलाही असो, आम्ही पक्षावर बोलत नाही.
परिषदेचा आहे.
कृपया, घटना घडली त्या व्यक्तीनं घडवली आहे, तो कुठल्या पक्षाचा माहित नाही, तो योगायोग असेल, आम्ही बोलतोय. पण जे आमच्या शहीदाच्या चितेवर श्रद्धांजली वाहण्यासाठी हे नालायक जेव्हा गर्दी करतात आणि बेगडी प्रेम दाखवतात, हे आज सिद्ध झालेले आहे लोकप्रतिनिधी त्यामुळं आम्ही काय करणार आहेत यापुढं, जोपर्यंत त्याचं सदस्यत्व, त्याला मोठी शिक्षा तर तेवढी नाहीच, पण किमान पहिली शिक्षा त्याला त्याचं सदस्यत्व रद्द केलं पाहिजे.
आज का आले नाही?
आणि हे केवळ सत्ताधारी नाही, मी माझ्या सहकार्याला सांगू इच्छितो, सहकारी नाही, सत्ताधारी नाही, विरोधी पक्षाचीही जबाबदारी आहे एक दिवस बी सभागृहात चालू देण्याची. जर याला नाही निलंबित केलं, हे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोघांचीही जबाबदारी आहे, कारण ह्या सैनिकाप्रती घडलेला गुन्हा आहे, म्हणून याला पक्ष म्हणून मोजता येणार नाही आम्हाला. म्हणून आम्ही विनंती करतो, सत्ताधारी नाही आणि विरोधी नाही, ज्यावेळेस कधी आमच्या सैनिकांनी एक तर होऊ नये असं, पण आमचं तर शहीद आहेतच आम्ही या देशासाठी. केज आणि बीड जिल्ह्यात जेव्हा जेव्हा शहीद एखादा होऊन येईल तेव्हा एकालाही आम्ही त्या ठिकाणी उभा राहू देणार नाही, 100% नाही. कारण आम्ही त्या ठिकाणी सांगू, ज्यांना आमच्या जीवनाच्या आमच्या पत्नीवर चारित्र्यावर शिंतोडे उडवतात यांना काही अधिकार नाही. म्हणून आपण पहिली गोष्ट याचं सदस्यत्व रद्द करणं हा आपला पहिला म्हणजे मुद्दा आहे.
निषेध असा हा माजी सैनिकांना तीव्र निषेध मोर्चा काढलेला आहे. आणि हा प्रशांत परिचारक हा जो कोणी बी भारतीय व्यक्ती आहे, यानं माजी सैनिक या सैनिकांच्या परिवाराबद्दलच नाही, त्यांच्या पत्नीबद्दलच नाही, तर मला असं वाटतं जगामध्ये भारताच्या स्त्रीची फार इज्जत आहे, तर त्यानं स्त्री जातीचे अपमान केलेला आहे.
निर्लज्ज प्रशांत परिचारिक ह्याचं नाव घेताना सुद्धा माझी जीभ थरथर कापतीये. इतका निर्लज्ज हा आमदार, त्यानं माझ्या पूर्ण माता बहिणीची, माझ्या सैनिकाची, त्यांच्या भावनाची खेळ खेळण्याचा प्रयत्न केला.
विचारलेले आहेत. पूर्ण भारतीय सैन्य जगामध्ये सर्वश्रेष्ठ असणाऱ्या सैनिकांचा आणि त्यांच्या पत्नीचा अवमान केलेला आहे आणि तो अवमान सर्व सैनिकांनी या ठिकाणी निषेध काढून तो व्यक्त केला आहे.
क्षेत्र पंढरपूर सारख्या ठिकाणी जन्म होतो आणि त्या माणसाला एवढी लाज वाटली नाही. ज्या पंढरपूर क्षेत्रामध्ये कान्होपात्रासारखी एक स्त्री, ज्या वैष्णवी धर्मामध्ये सुद्धा तिनं तिचं नाव लौकिक कमवलेलं आहे, अशा स्त्री जातीबद्दल हा दळभद्री माणूस अशा शब्दामध्ये त्यानं पूर्ण स्त्री जातीची विटंबना केलेली आहे.
संसदेवर हल्ला, हे जिवंत जे राहिले पुन्हा मला राहिले, क्विक ॲक्शन जर झाली नसती तर तुमचे खासदार, आमदार, मंत्री सगळे काही त्या जागेवर खलास झाले असते.
आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांचे विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी एरवीचा सगळं हे सोडून आमच्या सैनिकांचा सन्मान करत सगळ्यांना इथं येण्याची म्हणजे आपल्या सगळ्यांच्या वतीने निवेदन आपण या ठिकाणी स्वीकारले. दुसरी बातमी आहे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक मतमोजणी पूर्वतयारीची. महाराष्ट्राचे मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या निकालाची प्रतीक्षा आता संपली असून उद्या गुरुवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली असून केज तहसील कार्यालयाच्या मुख्य इमारतीच्या तळमजल्यात मतमोजणी होणार आहे. निवडणूक विभागानं यासाठी अत्यावश्यक सर्व तयारी केली आहे. पाहुयात या पूर्वतयारीचा हा विशेष रिपोर्ट.
त्या ठिकाणी RO बसणार, RO ARO त्या ठिकाणी.
महाराष्ट्राचं मिनी मंत्रालय समजलं जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकानंतर आता मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालंय. आपण केज तालुक्यातील एकूण 6 गट आणि 12 गणांचं मतमोजणीसाठी केज तालुक्यातील सर्व या निवडणूक विभागानं आपली तयारी पूर्ण केली. आपण पाहता या बाजूला माझ्या एक गण आणि एक गट अशी पहिल्या प्रथम चरणामध्ये मतमोजणी होणार आहे. म्हणजे एक गटातील मतमोजणी चालू असताना त्यासोबत एक गणाची मतमोजणी सुरू राहणार आहे. एकाच वेळी 6 गट आणि 6 गणांची मतमोजणी सुरू होणार आहे आणि त्यानुसार आपण बघताय की पूर्ण तयारी आज या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी 2 कक्षामध्ये एक गण आणि एक गट याची मतमोजणी होणार आहे. असे 6 गट त्याच्यासाठी आणि 6 गणांच्या मतमोजणीसाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली. आपण बघाल की सगळीकडे CCTV कॅमेरे. उद्याच्या मतमोजणीसाठी एकदम चोख बंदोबस्त केजच्या या मुख्य कक्षामध्ये केलेला आहे. या ठिकाणी प्रत्येक गोष्ट बारकाईनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे हे सगळं ऑनलाईन राहणार आहे, याची सगळी नोंद ऑनलाईन होणार आहे आणि मतमोजणी झाल्यानंतर प्रत्येक गोष्ट अगदी सुरक्षितपणे आणि काळजीपूर्वक जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी असो किंवा बाकी गोष्टी सुद्धा केल्या जाणार आहेत. आपण बघता पलीकडे तिकडे स्ट्रॉंग रूम आहे ज्या ठिकाणी कुणालाही प्रवेश दिला जात नाहीये. सुरक्षेची पूर्ण काळजी प्रशासनाने घेतलेली आहे. उद्या येताना बी फक्त कळंब रोडचं मुख्य एक गेट फक्त आत येण्यासाठी प्रशासनानं या ठिकाणी उघडं ठेवण्याचं ठरवलंय. बाकी ठिकाणी कुठूनही कुणालाही प्रवेश मिळणार नाही. आपण बघाल या ठिकाणी एकूण 6 गट जे आहेत, 6 गटाची मतमोजणी या ठिकाणी होणार आहे. 6 गटाची मतमोजणी प्रथम सुरुवातीला सुरू होईल आणि ती संपेपर्यंत एक एक गण त्याच्यासोबत मतमोजणीला घेणार आहे. म्हणजे प्रशासनानं कमीत कमी वेळामध्ये लवकरात लवकर कसा या निकाल सगळा तयार करता येईल याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. एकूणच आज आपण बघतोय उद्याच्या मतमोजणीसाठी इथं केज तालुक्यातील निवडणूक विभागानं अतिशय जोरदार तयारी केलेली आहे. आपण नेमकं मतमोजणीसाठी थोडक्यात या निवडणूक विभागाचे संदर्भित असलेले अधिकारी नायब तहसीलदार बोराणे साहेब आपण जाणून घेऊयात की उद्याच्या मतमोजणीसाठी प्रशासनानं कशा प्रकारची तयारी केली. साहेब, आपण बघतोय की अतिशय जय्यत तयारी या ठिकाणी झालेली आहे, तर नेमकं उद्याचं हे मतमोजणी कशा प्रकारे सुरू होणार आहे?
राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आणि कार्यक्रमानुसार 23 फेब्रुवारी हा मतमोजणीचा दिनांक आहे. 23 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता मतमोजणी सुरू होईल. या ठिकाणी तहसील कार्यालयाचे हे तळघर आहे. या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी 12 टेबल या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. आपल्या केज तालुक्यात एकूण 6 गट आणि 12 गणाची निवडणूक होते. सुरुवातीला 6 गट 6 टेबलवर सुरू होतील. सायमल्टेनियसली त्यांचा त्या गटातले 2 गण असताना एक गण सायमल्टेनियसली या गटाबरोबर सुरू होईल. त्या गणाची मतमोजणी संपल्यानंतर दुसऱ्या गणाची मतमोजणी सुरू होईल. याचा अर्थ असा की फक्त 6 गणाचे निकाल आधी तयार होतील आणि 6 गट आणि उर्वरित 6 गण हे एकाच वेळी जवळपास संपतील. यासाठी प्रत्येक उमेदवार किंवा त्यांचा एक प्रतिनिधी, मतमोजणी प्रतिनिधी या ठिकाणी आम्ही त्यांना बॅचेस तयार करून दिलेले आहेत. त्यांचे फोटोसहित बॅचेस आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत. आता जसं सरांनी सांगितलं, कळंब रोडकडचं एकच गेट आम्ही उघडं ठेवणार आहोत. पोलीस प्रशासनानं ते आम्हाला तशी सूचना केली. त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्यांनी सांगितलं की आम्हाला एकाच बाजूनं त्या लोकांना प्रवेश व्हावा, म्हणजे आमचं संरक्षणाचं काम कमी होईल, म्हणून आम्ही त्यांची व्यवस्था केली आहे. या पद्धतीनं या ठिकाणी सर्व मतमोजणी प्रतिनिधी त्या त्या त्यांना नेमून दिलेल्या टेबलवर, समजा विडा गटाचे प्रतिनिधी हे फक्त विडा गटाच्या टेबलवर बसतील. त्याच्यानंतर प्रत्येक टेबलवर त्या त्या गटाचे किंवा त्या गणाचे प्रतिनिधी बसतील. तसंच जर उमेदवारांना या ठिकाणी यायचं असेल तर त्यांच्यासाठी एक सेपरेट कक्षसुद्धा आम्ही या ठिकाणी स्थापन केलेले आहे. या बाजूला RO आणि ARO आमचे निवडणूक निर्णय अधिकारी आणि उप सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बसतील. त्याचबरोबर टॅब्युलेशन, प्रत्येक टेबलवरची मतमोजणी ही टॅब्युलेशन करण्यासाठी एक टेबल असेल आणि ऑनलाईन ही माहिती सगळी मतमोजणीची सगळी माहिती आम्ही ऑनलाईन भरण्यासाठी दोन कॉम्प्युटर आणि 4 ऑपरेटर या ठिकाणी बसवले.
ज्याच वेळेत त्यांचं मतदान प्रक्रिया पूर्ण होईल त्या मतदान केंद्राची, त्याच वेळेस त्याची ऑनलाईन माहिती आम्ही निवडणूक आयोगाला पाठवणार आहोत.
हे होते आपल्या केजचे निवडणूक विभागाचे म्हणजे संदर्भित असलेले आणि निवडणूक विभागाशी नियंत्रित असलेले नायब तहसीलदार बुरांडे साहेब, ज्यांनी आपल्याला या जय्यत तयारीची प्रशासनानं कशा प्रकारे तयारी केलेली याबद्दलची माहिती या ठिकाणी दिलेली. एकूणच या ठिकाणी निवडणूक विभाग उद्याच्या मतमोजणीसाठी अतिशय जोरदारपणे तयारी करून एकदम पूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. आता पाहूयात बातमी शिवजयंतीची. केज तालुक्यातील इस्थळ इथंही शिवजन्मोत्सव समितीतर्फे रक्तदान शिबिर घेऊन शिवजयंती साजरी करण्यात आली. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन अंबेजोगाई येथील सामाजिक कार्यकर्ते व विधिज्ञ ॲडव्होकेट माधव जाधव यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष राधाकिशन काळदाते हे होते, तर प्रमुख उपस्थिती प्राध्यापक सुनील साळुंखे, डॉक्टर बनसोडे, गणेश शिंदे, ॲडव्होकेट विशाल शिंदे, पांडुरंग काळदाते, सुदीप भिशे, दीपक खोत यांची होती. या शिवजयंतीच्या बातमीबरोबरच आमचं आजचं हे बातमीपत्र संपलं. आपले शहर व परिसरातील ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा S7 news. आता दररोज न चुकता रात्री 9 व 10 वाजता आणि याच बातमीपत्राचं पुनर्प्रसारण सकाळी 7:30 व 10 वाजता आणि पुन्हा दुपारी 2 वाजता. आपलं घरचं हक्काचं चॅनल S7 न्यूजवर आपण पाहत राहा S7 news. तोपर्यंत नमस्कार.